आणि या महाचिंतनीच्या सोहळ्याचा आजचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाचं दुसरं आणि अंतिम सत्र, या अंतिम सत्राच्या निमित्ताने आभार मानण्यासाठी मी आदरणीय श्रद्धेय गुरुवर्य आचार्य प्रवर श्री चिंतनी जनक बाबा आणि समस्त चिंतनी परिवाराच्या वतीने या ठिकाणी उभा आहे. आज या ठिकाणी पार पडलेलं हे जे काही सत्र आहे यामध्ये प्रथम ज्यांनी विचार मांडलेले आहेत आदरणीय श्रद्धेय माझे स्नेही मानसशास्त्री, हे भागवतकार पण आहेत, दिलेल्या विषयावरती अत्यंत चांगले विचार त्यांनी या ठिकाणी मांडलेत, त्यांच्या ठिकाणी मी आभार मानतो. त्यानंतर जे उत्कृष्ट सूत्रसंचलन करणारे आहेत, कवी आहेत, त्याच्यानंतर प्रवचनकार पण आहेत आणि सुपरिचित असे आदरणीय प्राध्यापक अंजनगावकर सर यांनी जोगऱ्याची कथा या माध्यमातून आपले विचार या ठिकाणी मांडलेत, सरांचे या ठिकाणी मी आभार मानतो. त्यानंतर आत्ताच ज्यांचे आपण विचार ऐकलेले आहेत परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय उपाध्य कुलाचार्य आचार्य प्रवर मकर धोकडा निवासी बाबाजी, उद्या बाबांना चिंतनी पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे आणि 2021 मध्ये त्यांचं मकर धोकडा या ठिकाणी महावाक्य प्रवचन सोहळा संपन्न होणार आहे, असे आचार्य प्रवर श्री बाबाजी यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केले, बाबांचे पण या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे आजच्या सत्राचं उत्कृष्ट संचलन ज्यांनी केले असे अखिल भारतीय महानुभाव युवा परिषदेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय माझे स्नेही मला वरिष्ठ असणारे संतोष मुनीजी शास्त्री यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करून 3 दिवसीय सत्राचे अध्यक्ष महोदय परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर श्री शिलनिवासी बाबाजी, आपण 3 दिवसाच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवून आजचं सत्रही आपल्या अध्यक्षतेखाली अत्यंत चांगलं पार पडलेलं आहे, त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि समस्त चिंतनी परिवार बंधू आणि भगिनींनो, थंडी असतानाही आपण या ठिकाणी बसून राहिलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
वर्ष 23वे श्री क्षेत्र द्वारका. गेले 3 दिवस चाललेल्या या द्वारकेच्या परमपवित्र स्थळी हा महाचिंतनीचा 23वा कार्यक्रम. या महाचिंतनीच्या 23व्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आचार्य परमपूजनीय महंत श्री भोजने बाबा, या आधीच्या चिंतनीचे अध्यक्ष परमपूजनीय महंत श्री संदीपराव दादा पुणेकर, सर्वच ज्ञानमंचावर उपस्थित वंदनीय संत महंत, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आलेले सर्व संत महंत महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून, भारताच्या सर्व भागातून, सर्व प्रांतातून आपण सर्वजण आलेले आहात. आपलं सर्वांचं चिंतनी परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे आणि विनंती आहे, आजच्या समारोप या सोहळ्याला प्रारंभ होत आहे. अद्यापही जे बाहेर उभे असतील त्यांनी सभा मंडपात येऊन बसावं ही विनंती. महिला वर्ग, पुरुष वर्ग रांगेत बसतील, मध्ये कुठे अंतर राहणार नाही. चिंतनीच्या 23व्या समारंभाचे अध्यक्ष परमपूजनीय महंत श्री भोजने बाबा, बाबांचं येथे पुष्पहाराने स्वागत होत आहे. बाबांनी पुष्पहाराचा स्वीकार करावा विनंती. चल, स्वागत करण्यात येत आहे. परमपूजनीय महंत श्री नामदेव बाबा शास्त्री यांचं स्वागत. परमपूजनीय ऋषीराज दादा भोजने, श्री चक्रधरी दिनदर्शिका पंतुणेरकर, परमपूजनीय महंत श्री संतोषमुनी शास्त्रीजी, परमपूजनीय महंत श्री दिवाकर बाबा शास्त्री, परमपूजनीय महंत श्री सारंगधर बाबा, परमपूजनीय महंत श्री राहेरकर बाबा, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. दंडवत प्रणाम. त्याचबरोबर या चिंतनीसाठी सकाळपासून आलेले 3 दिवसापासून आचार्यगण, व्याख्याते, तपस्विनी आणि सश्रद्ध अंतःकरणाने चिंतनीवर मनापासून प्रेम करणारे आलेले सर्व भाविक बंधू भगिनी, आपलं सर्वांचं मी स्वागत करत आहे. संत महंतांचं आम्ही पुष्पहाराने स्वागत. श्री आहे, आपण यावं. चिकलठाण्यावर आलेले करमाडचे मान्य सत्य असावं. श्री सुदामराव उकेडे, अरुणभाऊ देशमुख, सुरेश भेसर औरंगाबाद, यशवंतराव ढवळे औरंगाबाद, मान्य श्री बापूसाहेब दहीहंडे, श्री रामेश्वरजी सोळंके, रामभाऊ हरणे, गौतम शेठ सुराणा. पुरस्कार वितरण सोहळा, Satkar सोहळा आणि संपूर्णपणे महाराष्ट्रभर नव्हे भारतभर आपल्या विचारांनी वाणीने परिचित असलेले आदरणीय चिंतनी जनक श्री बाबांच्या व्याख्यानाने आजच्या या कार्यक्रमाचा सांगता समारंभाचा प्रारंभ त्यांच्या या वर्षाच्या दिनदर्शिकेच्या प्रकाशनाने होणार आहे. या चिंतनीचे जनक या दिनदर्शिकेचं प्रकाशन करावं. श्री चक्रधर दिनदर्शिका ज्या त्या निमित्ताने ही 25वी दिनोत्सवी वाटचालीचा पुढील शुभारंभ करत आहे आणि म्हणून या दिनदर्शिकेचं प्रकाशन चिंतनीचे जनक आचार्य प्रवर श्री बाबांनी करावं अशी बाबांना विनंती. बाबांनी आपल्या शुभहस्ते चिंतनीच्या या दिनदर्शिकेचं प्रकाशन केलेल्या सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये पुनश्च एक वार आपला आनंद व्यक्त करावायचा आहे.
ते परमपूजनीय सत्कार केला जात आहे. बाबांनी तो स्वीकारावा ही विनंती. एक मिनिट, बाबांना असं समोर बघू द्या, लोकांना बघू द्या आपल्या बाबांचा होणारा सत्कार. प्रत्येकाचं अंतःकरण बाबांशी एकजीव झाले आहे. या सत्काराच्या माळेमध्ये जितके मोती नसतील याही पेक्षा अधिक असंख्य असे चाहते बाबांवर मनापासून श्रद्धा ठेवणारे भक्त संपूर्ण भारतभर पसरलेले आहेत. त्यांचं प्रतीक म्हणजे ही बनविलेली माळ आहे. आणि सज्जन, एक विशेष गोष्ट बघा, 25 वर्षाच्या संपूर्णपणे एक एक वर्षाची एक एक दिनदर्शिकेचं पहिलं पान या वस्त्रावर 25 पानं 25 वर्षाची छापलेली आहे. आणि अशी 25 वर्षाची सेवा बाबा भोजने हे सुपूर्द करत आहेत. बाबा, आमच्या 25 दिनदर्शिका आम्ही तुमच्या खांद्यात दिवायच्या आहेत. यासाठी कुणीही ज्ञान मंचाकडे येण्याचा फारसा प्रयत्न करू नका. फोटो सेशन नंतर एक गुणवंत यांची ते निवड करत असतात. या वर्षाला 3 सत्कार येथे आयोजित करण्यात आलेले आहेत आणि त्या दृष्टीने ज्यांनी आत्ताच हा रौप्य महोत्सवी कार्यक्रमाच्या निमित्ताने 25व्या दिनदर्शिकेचे प्रकाशन केलं ते श्री चक्रधरी दिनदर्शिकेचे परमपूजनीय श्री ऋषिराजदादा भोजने यांना येथे चिंतनी परिवाराच्या वतीने पुरस्कार दिला जात आहे. तो पुरस्कार त्यांनी स्वीकारावा. पंथ सेवेचं, पंथ प्रसाराचं अमौलिक कार्य केलेलं आहे. सर्व कार्याला उत्साहपूर्वक ज्यांची उपस्थिती असते, सहभाग असतो, असे परमपूजनीय श्री ऋषिराजदादा भोजने यांना त्यांच्या या कार्याबद्दल चिंतनीच्या द्वारे पुरस्कार देऊन त्याचं स्वरूप आहे शाल आणि सन्मानपत्र. आणि आता येथे सत्कार केला जात आहे. जे नाव, जी व्यक्ती सहसा आपल्याला परिचित कदाचित नसेल, पण त्यांनी मात्र फार मोलाचं कार्य केलेलं आहे. विविध पाठ लीळाचरित्राचे एकत्रित करून सातारा असो, ईश्वरी लीळाचरित्र एक महत्वपूर्ण ग्रंथाचं प्रकाशन केलं. आपला धन्यवाद.
सकाळी पोहोचतो. काय नाव? काय नाव?
शास्त्री लेखक, कवी, व्याख्याते, प्रवचनकार, पदयात्रा आयोजक, मंदिराचे निर्माते परमपूज्य महंत श्री नायमदास बाबा शास्त्री यांना या वर्षाचा मानाचा, गौरवाचा, अतिशय महत्त्वपूर्ण असा चिंतनी पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. चिंतनीचे जनक बाबा आपल्या स्वहस्ते नायमदास बाबांचा गौरव करत आहेत. नायमदास बाबांनी हा चिंतनी पुरस्कार स्वीकारावा मानाचा, अशी त्यांना विनंती आहे. पुनश्च एक वार आपल्या पुढे या सन्मानपत्राचं वाचन केले जात आहे. सन्मानपत्र, चिंतनी पुरस्कार, परमपूजनीय पट्टाधीश महदाचार्य उपाध्य कुलाचार्य श्री नायमदास बाबा महानुभाव, उपाख्य परमपूजनीय महंत श्री सैंगराज बाबा शास्त्री, श्री चक्रधर गुरुकुल संस्कृत महाविद्यालय फैजपूर येथे 6 स्वतंत्रपणे 1994ला संस्कृत विषयात भारतीय दर्शन विषय घेऊन MA वाङ्मय पारंगत ही परीक्षा आपण उत्तीर्ण केली. वयाच्या 22व्या वर्षी महंत सैंगराज या घराण्यातील महत्त्वपूर्ण गादीवर विराजमान होऊन श्री क्षेत्र वृद्धिपूर येथे 4 ऑगस्ट 1999 साली अनेक संत महंत आचार्य नायमबास या आचार्य गादीवर आपण प्रतिष्ठित झालात. धर्म प्रचार प्रसारार्थ सतत भारवर्तकाचे प्रकाशक आणि विराट प्रकाशनचे संचालक, महानुभाव पंथाचे वैभवशाली असे विचारशास्त्र या मराठी त्रैमासिकाचे संस्थापक, तसेच अनेक मासिकांमध्ये वृत्तपत्रांमध्ये ते जम्मू येथे अध्यक्ष म्हणून अविरोध निवड व अनेक धर्मसभेचे अध्यक्ष, अखिल भारतीय महानुभाव विचार चिंतन परिषदेचे अध्यक्ष, श्री चक्रधर सेवा मंडळ जाळीचा देव जिल्हा जालना या संस्थेचे कोषाध्यक्ष, महाराष्ट्रातील सर्व धर्मीय सर्वपंथीय सामाजिक परिषदेचे निमंत्रित सदस्य, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे प्रचार मंत्री, महाराष्ट्रातील पहिल्या सर्वधर्मीय सर्वपंथीय वरोरा येथे झालेल्या साहित्य संमेलनाचे उद्घाटक, अशा प्रकारे साहित्यिक, सामाजिक अशा विविध क्षेत्रात आपण भरीव कार्य केल्यामुळे आपणास हा चिंतनी पुरस्कार 2020चा प्रदान करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यांना साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. ते साहित्य पुरस्कार प्रशस्तीपत्र याप्रमाणे आहे. वंदे नंद नंदनम देवम, सुवर्ण कलश चढविला माय मराठीतील समृद्ध वाङ्मय परंपरेनं. अशा मराठी साहित्य सोन्याच्या खाणीत महानुभावांची कामगिरी दैदिप्यमान आहे.
विचारातील प्रफुल्लित झालेली अमूल्य सूत्रे, मर्मदर्शक दृष्टांत, अमोश्राव्या लीळांचं सर्वांगीण सुबक साहित्य लिहिणं म्हणजे लीळा चरित्र. विविध पाठांच्या सूचक अवलंब करून सर्वज्ञांच्या प्रवासक्रमानुसार अधिक अचूक आणि सुसंगतवार लीळांचा ईश्वरी लीळाचरित्र हा बृहद ग्रंथ होय. सर्वसामान्य वाचकांना पोषक अशा सुबोध, रसाळ, भावनवाद आणि अभ्यासकांना मार्गदर्शक ठरेल असा विस्तीर्ण परिशिष्टांचा विभाग अशा दोन्ही पातळीवर सरस ठरणारा हा ग्रंथ अभ्यासकांना व समस्त अपुरी साधन सामुग्री, तोकडं अर्थबळ यांची ढाल न बनविता केवळ अदृष्टावरील अविचल श्रद्धा आणि ज्ञानसाधनेवरील अविभक्त निष्ठा या विचारधारेतून आपलं हे निर्हेतुक वाक्पुष्पार्जन पूर्णत्वाला गेलेलं आहे. आपल्या कष्टप्रद सश्रद्ध साहित्य सेवेतून महानुभावांची वाङ्मय गंगोत्री समृद्ध होत राहोत हीच शुभकामना. दिनांक 11 जानेवारी 2020, स्थळ द्वारका, गुजरात. आपले बाबो शास्त्री आणि महाचिंतनी परिवार दंडवत प्रणाम. आपल्यापुढे प्रकट करतो सन्मानपत्र. परमपूजनीय महंत श्री ऋषिराजदादा भोसने यांच्या अविरत प्रयत्नाने सन 1996 या वर्षापासून सर्वज्ञ श्री चक्रधर दिनदर्शिका प्रथम प्रकाशित करण्यात आली. त्यांनी सब साजरे केले जात या वेगवेगळ्या मार्गाने धर्मप्रचार आणि प्रसाराच्या कार्यात सिंहाचा वाटा श्री चक्रधर दिनदर्शिकेने जो उचललेला आहे आणि सर्वसामान्य प्रजेपर्यंत पोहोचविण्याचा अविरत प्रयत्न केलेला आहे. त्यांचे हे अतुल्य कार्य सतत ज्ञानमंचावरती यावं आपल्याला विनंती आहे. हार घ्या. अरुण देशमुख, श्री सुरेश भेसर, पूजनीय श्री संतोषमणी दादा बिडकर ध्वजारोहक आपला सत्कार केला जात आहे. आपण तो अण्णा पाटील, जगन्नाथ पाटील गाजरे रोष करत आहोत. आपण आला त्या कार्याला महाराष्ट्रातून द्वारकेत आला. सर्वांचं आकर्षण ही चिंतनी सुरू झाल्यापासून अनेकांनी अनेक वेळा इच्छा व्यक्त केली. बाबांचे विचार आम्हाला ऐकण्याला मिळालेले नाहीत आणि म्हणून चिंतनीचे जनक श्री बाबांना विनंती आहे, आपण आपल्या विचारांनी सर्वांच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या तृप्त कराव्या. तत्पूर्वी बाबांच्या सर्व कार्यामध्ये सहभागी असणारे परमपूज्य महंत श्री कळमकर बाबा, कीर्तनकार, कवी, लेखक, सर्व भूमिका पार पाडणारे यांचा इथे सत्कार केला जात आहे, तो त्यांनी स्वीकारावा. परमपूज्य महंत श्री कळमकर बाबा ज्याप्रमाणे कीर्तनकार आहेत त्याप्रमाणेच बदनापूर निवासी परमपूजनीय महंत श्री के आहेत. 2000 विद्यार्थ्यांचं गेल्या वर्षाला आपण शिबिर आयोजित केलं, आपल्याला धन्यवाद देतो. आणि विनोद शास्त्रीजी, पूजनीय श्री सुनील दादा बिडकर, पूजनीय श्री सुनील दादा बिडकर Satkar करत आहोत. परमपूजनीय महंत श्री भांबीरकर बाबा शेवडीकर, पूजनीय श्री नांदगाव, जिल्हा नाशिक.